Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
11,77,000 रुपयांची रोकड लांबविणारा कॅशियर नांदगाव पोलिसांच्या ताब्यात. नांदगाव शहरातील क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडमधील कॅशियर उमेश देशमुख यांनी 11,77,750 रुपये घेऊन पोबारा केला होता. या संदर्भात प्रवीण खंदारे यांनी नांदगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता पोलिसांनी तात्काळ कारवाई करून संशयित उमेश देशमुख याला अटक करण्यात आली आहे. नांदगाव शहरातील लक्ष्मीनगरमध्ये क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण लिमिटेड कॅशियर पदावर नोकरीवर असलेला संशयित उमेश देशमुख यांनी यांच्या ताब्यात असलेली रोख रक्कम 11,77,750 रुपये बँकेत भरणे आवश्यक असताना स्वतःजवळ ठेवून पोबारा केला. सोसायटीच्या कर्मचारी प्रवीण खंदारे यांच्या लक्षात ही बाब आली असता त्यांनी याबाबत नांदगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असता पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित उमेश नारायण देशमुख यास अटक करण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 150/2024, भादंवि कलम 409, 420 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर हे पुढील तपास करीत आहेत.
ग्रामीण भागामध्ये जशा क्रेडिट संस्था असतात, पतसंस्था वगैरे असतात, तशीच इथं एक क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नावाची एक बँकसारखीच आहे, म्हणजे पतसंस्था. त्याच्यामध्ये ब्रँच मॅनेजरने 11,77,750 रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं, रोजच्याप्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी काही बँकेत भरणा करून या HDFC बँकेमध्ये. तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन 11,77,750 ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला, पळून गेला. त्याच्यानंतर त्यांनी थोडासा शोधाशोध केली, पण तो भेटला नाही. मग पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला 150/2024, 409, 420 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, PSI Waghmare आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचा माग काढत धुळ्याला गेलं, परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला. त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं, त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या 12 तासामध्ये या टीमने जेरबंद केलेलं आहे. संपूर्ण 11,77,750 रुपये बॅगेसह रिकवर केलेले, जे आपल्याला इथं बघायला मिळतं. सदरची कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक Vikram Deshmane sir, additional SP Aniket Bharti sir आणि मनमाड SDPO Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आरोपी रंगेहात म्हणजे पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. आता त्याला कोर्टापुढे हजर करण्यात येईल. अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आलेला आहे.
वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya news, Nandgaon.